नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मुंबई येथील रेकॉर्डवरील आरोपीकडून 22.41 ग्रॅम एमडी अंमली पदार्थ जप्त. कोल्हापूर एलसीबीची धडक कारवाई. मुंबई येथील रेकॉर्डवरील आरोपीकडून तब्बल 22.41 ग्रॅम एमडी म्हणजेच मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त करण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मोठं यश मिळाले. ही कारवाई पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील मेहुणे पाहुणे हॉटेलजवळ करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या एमडीची किंमत सुमारे 67,230 रुपये इतकी आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं तपास सुरू केला. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पथकानं पुणे बेंगळुरू महामार्गावर सापळा रचून कारवाई केली. या कारवाईत अतुल गुणकर शेट्टी, वय 50, राहणार वसई गाव, तालुका वसई, जिल्हा पालघर या इसमाला ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून एमडी अंमली पदार्थ सापडला. फॉरेन्सिक टीमच्या मदतीनं जागेवरच तपासणी करून पदार्थ जप्त करण्यात आला. गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासली असता आरोपी अतुल शेट्टी याच्यावर सन 2008मध्ये मुंबईत व्यापारदाराच्या खुनासह 63 कोटींचा दरोडा टाकल्याचा गुन्हा नोंद आहे. त्यास या प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर ते पुन्हा अंमली पदार्थ तस्करीत सक्रिय झाला होता. या प्रकरणी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही धडक कारवाई वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रदीप पाटील, सचिन जाधव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, गजानन गुरव, विशाल खराडे, अशोक पवार, शिवानंद मठपती, योगेश गोसावी, अमित सर्जे, नामदेव यादव, महादेव कुराळे, यशवंत कुंभार यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.